नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते त्यांना 29, 30, आज 31, तर 3 दिवसामध्ये खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर जे आहे 3000चे 2 महिन्याचा हप्ता 3000 रुपये जमा होणे चालू आहे. तर खूप साऱ्या महिलांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की जर आम्हाला आज 31 तारीख शेवटची तारीख आहे, जर आज आमच्या अकाउंटवर पैसे जमा झाले नाहीत तर आम्हाला याची रक्कम म्हणजे आमचे जो हप्ता 3000चा हप्ता कधी भेटणार? तर या व्हिडिओमध्ये ह्या विषयावर आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहेत. त्याचबरोबर तिसऱ्या टप्प्यातले पैसे कधी भेटणार आहेत ते पण ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये, फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे. त्याचबरोबर आपण आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारे लोक चॅनलवर येतात, व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. तुम्हाला खाली एक लाल कलरचा सबस्क्रायबरचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा, आपल्याशी जोडले जाल. आपण रोज नवीन एक व्हिडिओ बनवतो नवीन स्कीमबद्दल, गव्हर्नमेंटचे नवीन GR आले त्याबद्दल आपण माहिती देत असतो. आणि रोज सकाळी आपली 9 वाजता एक लाईव्ह असते, त्यामध्ये आपण ज्या नवीन स्कीम असतात, ज्या योजना असतात त्याबद्दल लाईव्ह आपल्या प्रश्नांची उत्तरे देत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ नक्की शेअर करा. राहिली माहिती की आपल्या अकाउंटवर जर आत्तापर्यंत पैसे जमा झाले नसतील, लाडके बहिणीचे आपल्या अकाउंटवर आत्तापर्यंत पैसे जमा झाले नसतील तर आज संध्याकाळी 12 वाजेपर्यंत पैसे जमा होतील. 99% किंवा 90% महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा होतीलच, पण त्यातूनही काही महिला अशा असू शकतात ज्यांच्या अकाउंटवर पैसे जमा होणार नाहीत. काही बँकेचे इश्यू असू शकतात, सर्व्हरचे इश्यू असू शकतात, त्यांच्या अकाउंटवर पैसे जमा होत नाहीत. तर अशा महिलांना, बहिणींना घाबरण्याची काही गरज नाही. तुमचे पैसे जरी आज आले नाहीत तरी तिसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे सप्टेंबरमध्ये जो तिसरा टप्पा चालू होणार आहे त्यामध्ये 10 सप्टेंबरनंतर तिसरा टप्पा चालू होणार आहे. गोष्ट लक्षात घ्या, 10 सप्टेंबर नंतर तिसरा टप्पा चालू होणार आहे. त्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आपले जर एकही हप्ता आला नाही तर आपल्याला एकूण 4500 रुपयाची रक्कम आपल्या बँक अकाउंटवर जमा होतील. ज्यांना पहिले 3000 रुपये भेटले आहेत अशा महिलांना त्यांच्या अकाउंटवर 1500 रुपये भेटतील. तर लक्षात घ्या, तुम्हाला काहीच पैसे भेटले नसतील तरी काही टेन्शन घेऊ नका. नेक्स्ट मंथमध्ये सप्टेंबरमध्ये तुमच्या अकाउंटवर 4500 रुपये जमा होतील. तुम्हाला पहिले 3000 रुपये भेटले असतील तरी तुम्हाला 1500 रुपयाचा हप्ता तुमच्या अकाउंटवर जमा होईल. ही माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती पोहोचली जाईल. खूप सारे महिला टेन्शनमध्ये येतात की आमचे पैसे आले, शेजाऱ्यांचे पैसे आले, आमचे पैसे आले नाही, ह्या महिलेचे आले, आमचे पैसे आले नाही. तुमचे पैसे 100% भेटतील. आज जरी भेटले नाही, आज खूप सारे महिलांचे पैसे जमा होतील, आज जरी भेटले नाही तरी नेक्स्ट मंथमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये तुमचे पैसे 100% भेटतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.